मराठा आरक्षणाच्या मागण्या एका बाजूला सुरू असताना दुसऱ्या बाजूला OBC आरक्षण टिकवण्यासाठी जोरदार हालचाली सुद्धा सुरू आहेत. अशा पार्श्वभूमीवर सध्या सोशल मीडियावर व्हायरल झालेली एक ऑडिओ क्लिप मोठी खळबळ उडवते. या क्लिपमध्ये आवाज OBC नेते laxman hake यांचा असल्याचा दावा सुद्धा केला जातोय. या संभाषणातून हाके हे लोकांकडून पैसे घेत असल्याचं सूचित होत आहे. मात्र या ऑडिओ क्लिपची सत्यता स्वतंत्रपणे पडताळलेली नाहीये, त्यामुळे ती व्हायरल क्लिप खरी आहे का हे सुद्धा अद्याप स्पष्ट काही झालेलं नाहीये. तरीही या ऑडिओ क्लिपमध्ये नेमकं काय संभाषण झालं, खरंच हाकेंनी पैसे मागितले का, स्वतः laxman hakenनी त्यावर खुलासा केला आणि ते काय म्हणाले हे सगळं सविस्तर आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पण त्याआधी तुम्ही चॅनलवर नवे असाल तर आधी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला सुद्धा अजिबात विसरू नका. नमस्कार, मी शुभांगी, कॅमेरामागे आहे मनोज मांडवकर आणि तुम्ही पाहत आहात Gheun Taak. एका तरुणाचा laxman hakenना फोन येतो. फोनवर तरुण बरंच काही बोलतो, छान गप्पा होतात, तो हाकेंचं भरभरून कौतुक सुद्धा करतो. पण शेवटी अचानक सगळं चित्रच बदलतं, वेगळंच काहीतरी होऊन बसतं, अगदी शिवीगाळ सुद्धा होते. आणि ही ऑडिओ क्लिप सगळीकडे व्हायरल होते, कारण या संभाषणातून laxman hake हे लोकांकडून पैसे घेत असल्याचं सूचित होतं. हा फोन laxman hakenना का आला होता, या फोनमध्ये असं काय होतं, ऑडिओ क्लिपचं सत्य काय, सगळं जाणून घेऊयात. पण त्याआधी त्या ऑडिओ क्लिपमध्ये नेमकं काय होतं ते थोडक्यात जाणून घेऊयात. तर या व्हायरल ऑडिओ क्लिपनुसार एका व्यक्तीनं laxman hake यांना फोन केला. त्यानंतर तो त्यांना म्हणाला की तुमच्या संघर्षामुळे आम्हाला हे यश बघायला मिळतंय, त्यामुळे या कामात आम्ही तुम्हाला मदत करू इच्छितो, त्यासाठी काही मानधन द्यायचं आहे असंही तो त्यांना म्हणतो. त्यावर हाके काय मानधन देणार, तुमचं गाव कोणतं अशी विचारणा करताना या क्लिपमध्ये ऐकू येते. त्यावर तो व्यक्ती म्हणतो की मी अकलूजचा आहे. पुढे हाके त्यांना म्हणतात की तुम्ही भेटल्यावर मानधन द्या, पण समोरची व्यक्ती गुगल पे, फोन पे वर करतो, तुमचा UPI क्रमांक द्या असं बोलताना पाहायला मिळतं. आणि जेव्हा हाके नंबर देतात तेव्हा फोनवरील तरुणानं हाके यांची लाच काढली. पैसे घेऊन सुपारा घेऊन तुम्ही समाजाला भडकवता असा आरोप सुद्धा तरुणानं केल्याचं ऑडिओ क्लिपमध्ये ऐकू येतंय. सोशल मीडियावर laxman hake सोबतची ही ऑडिओ क्लिप खूप व्हायरल झाली आहे, पण Gheun Taak या ऑडिओ क्लिपची पुष्टी करत नाही, तसंच त्याला कोणताही दुजोरा सुद्धा देत नाही. आता या व्हायरल ऑडिओ क्लिपमध्ये UPI ID share केल्यामुळे सदर व्यक्तीनं खूप संताप व्यक्त केलाय. तसंच laxman hake यांनी लाच घेण्यासाठी त्यांच्या ड्रायव्हरचे अकाउंट डिटेल्स दिले असा सुद्धा दावा केला जातोय. आता ही ऑडिओ क्लिप व्हायरल झाल्यानंतर स्वतः laxman hake यांनी प्रतिक्रिया सुद्धा दिली आहे. ते काय म्हणाले ते पाहूया. मला एका मिनिटात 15 ते 20 कॉल धमक्या देणारे येतात. याच प्रकरणातून मला बदनाम करण्याचा डाव आखून अशा प्रकारे फोनवरून संभाषण साधण्यात येतं असा खुलासा laxman hakenनी व्हायरल ऑडिओ कॉल संदर्भात केला आहे. मला ठरवून बदनाम करण्याचा हेतू बाळगला जातोय, कारण मी त्यांना पैसे मागण्यासाठी फोन केला नव्हता, त्यामुळे पैसे देऊ करणाऱ्या माणसाचा हेतू काय होता हे पाहायला पाहिजे. मला बदनाम करण्याचा हा प्रयत्न आहे, पण laxman hakeला कितीही बदनाम करा मला फरक पडणार नाही, मात्र OBC चळवळ बदनाम होता कामा नये असंही laxman hakenनी म्हटलंय.
तसेच मी अशा धमक्यांना भीक घालत नाही, मी अशा बदनामीला घाबरत नाही, पण लक्ष्मण हाकेला धमकावणं ही चळवळ थांबवणं हाच त्यांचा हेतू आहे असंही हाकेंनी म्हटलं आहे. पण राज्यभर obc प्रश्नावर आवाज उठवणारे laxman hake यांना काल बीडमध्ये होणाऱ्या महाएल्गार मेळाव्यातून वगळण्यात आल्यानंतर राज्यातील obc नेत्यांमध्येच त्यांच्याविषयी अंतर निर्माण होत आहे का अशी चर्चा सुद्धा रंगू लागली. गेल्या काही दिवसांपासून महाराष्ट्राच्या दौऱ्यावर असलेले हाके यांना विशेषतः मराठवाड्यातून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत होता. त्यामुळे ते obc समाजाचे ब्रँड नेते म्हणून उदयास येत असल्याचं चित्र सुद्धा पाहायला मिळत होतं. काल बीड येथे chhagan bhujbal यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या महाएल्गार मेळाव्यासाठी त्यांना निमंत्रण न दिल्याने अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. या निमंत्रणाविना वगळण्यामुळे obc नेतृत्वामध्ये अंतर्गत फूट उघडपणे समोर येत असल्याचे संकेत सुद्धा मिळत आहेत. यापूर्वी सुद्धा obc आरक्षणाच्या मुद्द्यावर काही नेत्यांनी परस्पर विरोधी भूमिका घेतल्या होत्या आणि त्यामुळे एकसंध नेतृत्वाच्या अभावाची चर्चा पुन्हा नव्यानं रंगू लागली आहे. बरं, ही काही पहिली वेळ नाहीये जेव्हा हाकेंबद्दल असं काही व्हायरल झालंय. laxman hake यांचे अनेकदा व्हिडिओ सुद्धा व्हायरल झाल्याचं पाहायला मिळालंय. यापूर्वी त्यांचा दारूच्या नशेतील तथाकथित एक व्हिडिओ व्हायरल झाला होता, तर मंत्री chhagan bhujbal यांच्याबद्दल टीकात्मक बोलल्याचा व्हिडिओ सुद्धा त्यांचा व्हायरल झाला होता. आणि आता पुन्हा एकदा लक्ष्मण हाकेंची ऑडिओ क्लिप व्हायरल होते. या ऑडिओ क्लिपच्या माध्यमातून हाकेंना शिवीगाळ करण्यात आली आहे. त्यामुळे षडयंत्र रचून ही ऑडिओ क्लिप व्हायरल करण्यात आल्याचा आरोप सुद्धा हाकेंनी केलाय. तसंच कितीही बदनाम करण्याचा प्रयत्न केला तरी ओबीसींसाठी लढत राहणार असल्याचा इशारा सुद्धा हाकेंनी दिलाय. पण या प्रकरणानं obc नेतृत्वामध्ये अंतर्गत फूट पडल्याचं बोललं जात आहे. पण खरंच आता तसं झालंय का? laxman hake खरंच पैसे घेतात का हे तर त्यांनाच माहीत, पण याची राजकीय वर्तुळात खूप चर्चा होऊ लागली आहे हे नक्की. निवडणुकीच्या तोंडावर मराठा आरक्षण obc नेते पेटलेले असताना हे सगळं असं समोर आल्यानं हाकेंच्या अडचणी वाढू शकतात हेही काही नाकारता येत नाही. तुम्हाला या सर्व प्रकरणाबद्दल काय वाटतं? laxman hake यांनी जे स्पष्टीकरण दिले त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? ते तुम्हाला पटलंय का? तुमचं मत कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करायला अजिबात विसरू नका आणि हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.